रस्त्यावरील खड्डे ठरले अकरा प्रवाशांच्या अपघातास कारणीभूत. नवापूर-सुरत महामार्गावर बस ट्रकची धडक. रस्त्यावरील खड्ड्यांनी पुन्हा एकदा नवापूर-सुरत महामार्गावर गंभीर अपघात घडवून आणला आहे. काल दुपारी एरंडोल आगाराची एम एच तेरा सी पंच्याऐंशी ब्याण्णव बस क्रमांका क्रमांकाची बस महामार्गावरील खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या के ए छप्पन्न त्र्याऐंशी क्रमांकाच्या लाकडांनी भरलेल्या ट्रकला धडकून अपघातग्रस्त झाली. या अपघातात बस चालक आणि वाहकासह एकूण नऊ प्रवासी जखमी झाले आहेत. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महामार्गावरील मोठे खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचे नियंत्रण गमावल्याने हा अपघात झाला. या धडकेत बस चालक आणि वाहकासोबत नऊ प्रवासी जखमी झालेत. अपघातात जखमी झालेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: प्रकाश विठ्ठल मोरे वय चौसष्ट, संदीप पांडुरंग पाटील वय पंचेचाळीस, शेख कलीम सतार खाटीक वय पंचावन्न, इम्रान वय वर्ष चाळीस, नसीब शेख एकसष्ट, तुषार राठोड वय वर्ष पस्तीस इत्यादी या अपघातात जखमी झाले असून अपघाताची माहिती मिळताच तातडीने रुग्णवाहिकेच्या मदतीने सर्व जखमींना उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर काही काळ नवापूर सुरत महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे नागरिक आणि प्रवाशांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने अपघाताची संख्या वाढली असून नेहमीच मार्गावर अपघात घडत असतात. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करण्याची आणि खड्डे बुजवण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग, सटाणा.